आणि पुढची बातमी ही वसई विरार आणि मीरा भाईंदरच्या नागरिकांसाठी अतिशय आनंदाची. वसई ते भाईंदर हा प्रवास आता सागरी मार्गानं अवघ्या पंधरा मिनिटात करता येणार आहे. या मार्गावर आजपासून रो-रो सेवा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांना आपली वाहनही थेट फेरीबोटीत टाकून भाईंदर ते वसई प्रवास करता येईल. ठाण्याचे खासदार राजन विचारे यांच्या हस्ते या रो-रो सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. या रो-रो सेवेची जबाबदारी सुवर्णदुर्ग शिपिंग आणि मरीन सर्व्हिसेस या खासगी कंपनीनं देण्यात आली आहे. रो-रो सेवेतल्या फेरीबोटीची क्षमता ही तेहतीस वाहनांसह शंभर प्रवाशांची आहे. या फेरीबोटीला केंद्र सरकारच्या सागरमाला योजनेतून परवानगी मिळाली आहे. पाहूयात आमचा प्रतिनिधी प्रभाकर कुडाळकरनं घेतलेला आढावा.
मीरा भाईंदर आणि वसई विरारकर यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की भाईंदर ते वसई हे अंतर आता अवघ्या पंधरा मिनिटात कापण्यात येणार आहे. सध्या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सिमेंट कॉन्क्रीटचं काम सुरू आहे, त्यामुळे भाईंदरहून वसईला येण्यासाठी दीड ते दोन तास लागतात आणि हाच अंतर कमी होणार आहे आता या रोरो सेवामुळे. आजपासून भाईंदर ते वसई ही रोरो सुविधा सुरू झालेली आहे. रोरो सेवा सुरू करण्यासाठी खास योगदान ज्यांचं आहे ते खासदार आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल की कित्येक वर्षापासूनची मागणी होती आणि अखेर सुरू झालेली आहे, काय प्रतिक्रिया आहे आपली?
आज खरा आनंदाचा क्षण आहे, कारण दोन हजार चौदाला निवडून आल्यानंतर अधिवेश पार्लमेंटमध्ये हा विषय त्या ठिकाणी उपस्थित केला होता आणि त्यावेळचे सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांना जेव्हा आम्ही हे प्रेझेंटेशन दिल्यानंतर त्यांनी या संबंध जी काय आज तुम्ही बघितलं असेल साडेतीन किलोमीटरचं अंतर फक्त पंधरा मिनिटामध्ये आपण भाईंदर टू वसईला इकडे येऊ शकतो.
सर, ही जी सुविधा आहे ही किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असणार आहे आणि ते दरपत्रक काय असणार आहे?
मला वाटतं हे जे दरपत्रक आपण त्या ठिकाणी हे केलं हे प्रायोगिक तत्वावरती आहेत. अजूनही ह्याच्यामध्ये काय आपल्याला वाटलं की ह्याच्यात दर कमी करायचे आहेत ते दरसुद्धा आपण कमी करू शकतो. आणि आज तुम्ही बघितलं असेल ह्याचा टायमिंग सर्व शेड्यूल त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये दिलेला आहे आणि ही से सेवा या ठिकाणी उपलब्ध असणार आहे.
काय सांगाल, ही रोरो सेवा सुरू झालेली आहे, कसं मीरा
रोरो सेवा झाली, खूप आनंद होत आहे. आमच्या मुलीकडे आम्ही विरारला चाललो आहे. पहिल्यांदाच भाईंदरवाल्यांना छान सोय मिळा झाली आहे.
आज या रोरो सेवेमध्ये मी स्वतः या उद्घाटनाच्या वेळी हजर होतो. भाईंदर ते वसई ही रोरो सेवा सुरू झाली आहे. त्याच्यामुळे एकतर वेळेचा बचत होणार आहे, पैशाचा बचत होणार आहे.
नक्कीच खरोखरच अनेक अडचणीवर मात करत अखेर ही वसई ते भाईंदर रोरो सेवा ही सुरू झालेली आहे आणि वसई विरारकर आणि मीरा भाईंदरकरांसाठी ही एक मोठी पर्वणीच म्हणावी लागेल. प्रभाकर कुडाळकर, ABP Majha, Mira Bhayandar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.